जगदंबा भवानीमाता मंदिर जीर्णोद्धार, प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा वडगाव आनंद, पादिरवाडी, मापदरा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे रविवार पंचवीस फेब्रुवारी व सोमवार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. यावेळी भवानीमाता मूर्ती व कलश मांडव ढाळे, मिरवणूक सोहळा, मूर्ती धान्यनिवास व धार्मिक विधी, भजन कार्यक्रम, होम हवन, मूर्तीपूजन, मूर्ती स्थापना व कलशारोहण सोहळा, हरिभक्तपरायण पुरुषोत्तम दादा महाराज पाटील यांचे कीर्तन, महाप्रसाद, देवीचा गोंधळ, हरिजागर असे अनेक कार्यक्रम भाविकांच्या मोठ्या उपस्थितीत संपन्न झाले.